कधीच कुणाला कमी समजू नका, कारण की उल्याशा खारुताईनं बिबट्याची अशी काय अवस्था केली आहे ती पाहिल्यानंतर मात्र तुम्हाला तुमच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही. असं काय खारुताईनं त्या बिबट्यासोबत केलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. बिबट्या हा अत्यंत चतुर आणि चालाक शिकाऱ्यापैकी एक म्हणून ओळखला जातो. तो गर्द झाडे किंवा गडद अंधारात देखील अत्यंत सराईतपणे आपली शिकार सहजरित्या करत असतो. असाच एक बिबट्या हरण, कोल्हा, मगर, माकडं नाहीतर चक्क खारुताईची शिकार करायला निघाला होता. आता तुम्हाला वाटेल एवढीशी खारुताई त्या बिबट्यासमोर काय करणार आहे, असं बिबट्याला देखील वाटलं. मात्र खारुताईला हलक्यात घेणं या बिबट्याला चांगलंच महागात पडलं. खारुताईनं बिबट्याला असं काही नाचवलंय की ते तुम्ही पाहतच बसाल. बिब बिबट्याची अवस्था पाहून शेवटी तुम्ही देखील म्हणाल, कुणालाच कधी कमी समजू नये. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, सफरचंदाच्या झाडावर एक खारुताई बिबट्याला इतका त्रास देत आहे की तुमचा विश्वास देखील बसणार नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला बिबट्यानं सफरचंदाच्या झाडावर चढून त्या खारुताईची शिकार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र खारुताईने बिबट्याला असा काही चकवा दिलाय की बिबट्या अक्षरशः दमलाय. कधी झाडावर तर कधी झाडाखाली. खारुताई ही झाडाच्या खोडात लपून बसायची, तर कधी बिबट्याच्या नाकाखाली येऊन त्याला फसवायची. बिबट्याही खूप चपळ होता. कधी तो एका उडीत झाडावरून खाली यायचा तर कधी झाडाच्या माथ्यावर पोचायचा. पण तरी खारुताईच्या चपळाईसमोर बिबट्याचं काही चाललेलं नाही. शेवटी बिचारा बिबट्या शांतपणे तिथून निघून गेलेला आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे. हा व्हिडिओ लेटेस्ट सायंटिस्ट या नावाच्या youtube चॅनेलवरून शेअर केलेला आहे आणि आतापर्यंत तो लाखो लोकांनी पाहिला गेला आहे. तर अनेकांनी या व्हिडिओला लाईक देखील केलेले आहे. सोशल मीडियावरती अनेक कमेंट्स देखील मजेशीर पाहायला मिळत आहेत. एका युजर्सनं म्हटलं आहे, क्या बिबट्या बनेगा रे तू, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलं आहे, बिबट्याला खारुताईनं हरवलं, म्हणून कधी कोणाला कमी समजू नका. अशा प्रकारचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या कमेंट्स व्यक्त करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.